नाही काय बुवानी गाणं आमच्या बुवांचा गजर जो गेला दसरा आले दिवाळी, म्हणजे काशीराम परब बुवा म्हटलं की हे समीकरणच असायचं. जसं गणपती आले की सगळीकडे नुसतं आपलं एकच स्टेटस, ज्यांचा त्यांचा आपल्या मोबाईलला एकच गाणं. तशी ही दोन गाणी आहेत बुवांची, ती फक्त आठवण करून या ठिकाणी देतोय. बुवानी जो गजर म्हटलं त्याचं एक कडवं या ठिकाणी तुमच्यासाठी म्हणून दाखवतोय. या बाईलाच तुम्ही तुमची वाट कधीपासून बघतोय. काय का जीव जाता गाणं का? सन्मान्य ओंकार मुळीक भांडूप, वा माझ्या भांडूपाल्यांची कोणती रहत. सन्मान्य ओंकार मुळीक भांडूप यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतो. त्याचबरोबर सन्मान्य शिवमजी कदम यांच्याकडून त्या ठिकाणी 100 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आहे. त्याचबरोबर एक भजन रसिक ज्यांनी आपलं नाव नाही सांगितलंय पण भजनावर अतिशय प्रेम करणारं व्यक्तिमत्व, त्यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिकाला स्वीकार करतो. धन्यवाद. मंडळी बघा, बुवानी सुद्धा अनेक गाणी घेतली, आपली पेटीची झलक दाखवली, सगळ्या या गोष्टी आहेत. प्रत्येकाची एक ठेवण वेगळी असते नाही का. मी सुद्धा नेहमी गजराची, जसं बुवाने सांगितलं की मंगलाष्टका इतर या गोष्टी मी सुद्धा म्हणत नाही कधीच. अरळ फरळ गाणे मी सुद्धा कधीच म्हणत नाही, कारण मला ते जमतच नाही, येत नाही असं नाही, पण ते मी नाही करत आहे. पण जसं बुवानी जय जय महाराष्ट्र किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आम्हाला सर्वांना करून दिली आणि ते करणं हे काळाची गरज आहे. कारण आज आपण बुवानी सांगितल्याप्रमाणे हे भजन आम्ही करतोय, ही देण माझ्या राजाची आहे. म्हणून ज्या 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 ठिकाणी आपली संस्कृती जपली जाईल, आपले सण हे साजरे होतील, त्या त्या ठिकाणी नेहमी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची एक तरी प्रतिमा प्रत्येकाने लावत जावी, अशी माझी एक नम्र विनंती. मी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी मी हे सांगत असतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढणं हे खूप मोठं एक पवित्र काम आपल्या मुखातून होत जात असं बघा, नाही काय. म्हणून जसं बुवानी जय जय महाराष्ट्र म्हटलं तसं मी सुद्धा माझ्या ठेवणीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की <laughs> बुवांची फरमाईश आणि खरोखर मी त्या यांनीच आरती सुरुवात करतो गजराची. मंडळी बघा, आज आपण गणपतीची आराधना केली, लक्ष्मीचं पूजन केलं, आपण यांची आरती आम्हाला माहीत आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची आरती ही 99% लोकांना माहीत नाही. इथे असणाऱ्या किती लोकांना माहिती आहे मला फक्त सांगा, जेवढे उपस्थित आहेत त्यापैकी. हा नाही माहिती ना? नाही, तुमच्याबद्दल माका 100% खात्रीचा विषयच नाही तो. आणि तर नको, तुम्ही तो प्रयत्नही करू नको का ते महाराजांना वाईट वाटतं परत पुरत आरती बरोबर.
असो, पण विषय मस्करीचा नाही, पण मला सांगायचं आहे की किती जणांना महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची आरती माहिती नाही? माहिती. फक्त मला हेच सांगायचं आहे, म्हणून मी ही आरती, हे आम्हाला आमचं दुर्दैव आहे की ज्यांच्यामुळे आपण आज आरती म्हणू शकतो, ज्यांच्यामुळे आज गणपतीची आरती आम्ही म्हणतोय, देवीची आरती म्हणतोय, त्या राजाची आरती मात्र कोणाला पाठ नाही आहे. पाठ नाही फक्त आठवणीतही नाही आहे. तुम्हाला सांगतोय, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेली ही आरती आहे. त्या आरतीचा एक चरण या ठिकाणी तुमच्यासाठी एक म्हणून दाखवतोय, बघूया. हॅलो, नाही माहीत, पाठ आहे माझ्या. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाला, सद्गदिता भूमाता दे तुझा केला, करुणारव वेदुकी तव हृदय नका केला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी हो जा, हे हिंदू स्त्री सौभाग्य मूर्ती त्या राजा, हे हिंदू सिंहाद्र शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा. किती कदाहले आणि होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान कोणी या धरतीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार. देशाचा अभिमानी राजा, रयतेचा तो पालक राजा, जनतेचा संरक्षक राजा, देशाचा अभिमानी राजा, देशाचा अभिमानी राजा, अमुचा तारणहार. छत्रपती शिव ऐकला हवे आणि होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान कोणी या धरतीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरी आठवण करायची आहे ती आमच्या धोंडूची, सगळ्यांच्या गळ्यातला ताईत आणि म्हणून ज्याची ओळख आम्हा सर्व आमच्या कोकणवासियांना होती. त्याच्यामुळे आमचा जवळचा कोणतरी गेल्याचा एक दुःख आम्हा सर्वांना आहे, नाही का. गेली अनेक वर्ष हा जो कार्यक्रम आपला होतोय तो अगदी आनंदाने या ठिकाणी तो तुमच्याबरोबर सर्व आम्हाबरोबर असायचा आणि हा कार्यक्रम आपला हा पार पाडण्याचं मोठं काम तो करायचा. तो गेल्यामुळे आम्ही सर्व पोरके झालो, आमची नागकन्या सुद्धा पोरकी झाली, नाही का. ही परिस्थिती आमच्यावर आता आहे. असा मित्र, असा सखा आम्हाला यापुढे मिळणार नाही बघा. म्हणून एक काव्य त्याच्यावर केले, ते तुमच्यासमोर या ठिकाणी मांडतोय, ऐका.
खरं म्हणजे ही संघटना आहे, ही आमची सिद्धिविनायक मित्रमंडळ व्यापारी रिक्षा टेम्पो चालक मालक संघटना. ही संघटना फक्त नावाला संघटना आहे, ही फक्त नावाला संघटना आहे. ती संघटना म्हणजे काय आहे, तो एक परिवार आहे, ते कुटुंब आहे बघा. आणि एका परिवाराप्रमाणे ही एक वावरत या ठिकाणी असते या ठिकाणी, बरोबर. तर या संघटनेचा हा आधार होता आमचा, आमचा धोंडू म्हणजे या संघटनेचा एक आधार होता. म्हणून एक काव्य त्याच्यावर बघा कसं आहे ते. या संघटनेचा हो, ही सगळी मी सांगते काव्य माझं जरी असलं तरी हे म्हणतायत ही सगळी त्याच्या जवळची माणसं, त्याच्या बरोबरी त्याच्या खांद्याला खांदा मिळून ही वावरणारी माणसं ही व्यक्त होत आहेत ती कशी बघा. या संघटनेचा हो होता तुम्हीच आधार, या संघटनेचा हो धोंडू सोडून का गेला सांगा तुमचा परिवार. या संघटनेचा हो होता तुम्हीच आधार, या संघटनेचा हो होता तुम्हीच आधार. धोंडू सोडून का गेला सांगा तुमचा परिवार. धोंडू सोडून का गेला सांगा तुमचा परिवार. या संघटनेचा हो होता तुम्ही आधार. धोंडू सोडून का गेला तुमचा परिवार. वेळ नव्हती जाण्याची, वेळ नव्हती जाण्याची, मग केली का रे घाई? अरे ही वेळ तुझी जाण्याची नव्हती रे धोंडू, ही वेळ तुझी जाण्याची नव्हती, मग काय एवढी घाई केलीस? हे विचारतोय, हे सगळे विचारतात, त्याचे मित्र विचारतायत बघा. म्हणून.
काय म्हणतोय? वेळ नव्हती जाण्याची, मग केली का रे घाई? ऐसा दिवस येत नाही, ऐसा दिवस येत नाही, तुझी आठवण नाही. हो, तू गेल्यापासून असा एक दिवस नाही येत आहे, असा एक दिवस येत नाही की तुझी आठवण आम्हाला येत नाही, नाही का? म्हणजे केवढा मोठा हा परिवार सोडून गेलाय याची कल्पना धोंडू तुला नाही आहे. म्हणून काय म्हणतोय? वेळ नव्हती जाण्याची, मग केली का रे घाई? ऐसा दिवस येत नाही, तुझी आठवण नाही. साऱ्या पंचक्रोशीला, साऱ्या पंचक्रोशीला येते आठवण फार. साऱ्या पंचक्रोशीला येते आठवण फार. धोंडू सोडून का गेला? मित्र कसा असावा, मित्र कसा असावा आणि मैत्री कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण बाबा तू होतास. म्हणून काय म्हणतोय? मैत्री कशी असावी, मैत्री कशी असावी, आम्हा तुम्हीच शिकविली. मैत्री कशी असावी, आम्हा तुम्हीच शिकविली. प्राण असे पर्यंत मैत्री कशी असावी हे तू शिकवणारा आम्हाला माणूस, आणि प्राण असे नाही. हो, तू गेल्यापासून असा एक दिवस नाही येत आहे, असा एक दिवस येत नाही की तुझी आठवण आम्हाला येत नाही, नाही का? म्हणजे केवढा मोठा हा परिवार सोडून गेलाय याची कल्पना धोंडू तुला नाही आहे. म्हणून काय म्हणतोय? वेळ नव्हती जाण्याची, मग केली का रे घाई? ऐसा दिवस येत नाही, तुझी आठवण नाही. साऱ्या पंचक्रोशीला, साऱ्या पंचक्रोशीला येते आठवण साऱ्या पंचक्रोशीला येते आठवण फार, धोंडू सोडून का गेला. मित्र कसा असावा, मित्र कसा असावा आणि मैत्री कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण बाबा तू होतास. म्हणून काय म्हणतोय, मैत्री कशी असावी, मैत्री कशी असावी आम्हा तुम्हीच शिकविली. मैत्री कशी असावी आम्हा तुम्हीच शिकविली. प्राण असेपर्यंत मैत्री कशी असावी हे तू शिकवणारा आम्हाला माणूस, आणि प्राण असेपर्यंत, या देहात प्राण असेपर्यंत तू टिकवण्याचं काम केलंस बघा. म्हणून काय म्हणतोय, मैत्री कशी असावी आम्हा तुम्हीच शिकविली. प्राण असेपर्यंत धोंडू तुम्हीच टिकविली. रवी सावंत त्यांचा पुतण्या यांच्याकडून या ठिकाणी या गाण्यासाठी 50 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद. असा मित्र तुझ्या जैसा, हो असा मित्र तुम्हा जैसा आम्हा कधी ना मिळणार. असा मित्र तुम्हा जैसा आम्हा कधी ना मिळणार. धोंडू सोडून का गेला. व्यासपीठ दिले, व्यासपीठ दिले सदा भजनी कलाकारांना. भजनी व्यासपीठ दिले म्हणून सांगितलं की नवीन नवीन कलावंत मला सुद्धा सुरुवातीच्या काळात धोंडूने अनेक ठिकाणी अनेक गावं दाखवली बघा. म्हणून हा तुमच्या समोर हा सुशील गोठणकर हा उभा दिसतोय बघा. म्हणजे अनेक श्रेय अनेक बुवांच्या जडणघडणीमध्ये त्या आमच्या धोंडूचं श्रेय होतं बघा, नाही का. अनेक नवीन नवीन कलाकारांना त्यांनी अनेक गावं दाखवली, त्यांना उभं केलं आणि एक चांगले भजनी कलावंत या आमच्या संप्रदायासाठी दिले बघा. म्हणून काय म्हणतोय.
सबस्क्राईब करा.